नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण ब्रेडपासून गुलाबजामुन बनवतो, एकदम झटपट तयार होणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ब्रेड गुलाबजामुन बनवण्यासाठी सर्वात आधी इथे ब्रेड घ्यायचे आपल्याला. ब्रेड आपल्याला व्हाईटच घ्यायचे, दुसरे नाही, म्हणजे गुलाबजामुन छान असे आपले होतात. इथे आपण ब्रेडच्या साईडच्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या पूर्णपणे, म्हणजे काळे होणार नाही गुलाबजामुन. तर इथे ब्रेड व्हाईटच घ्या, म्हणजे छान होतात गुलाबजामुन. तर पूर्ण साईडच्या कडा काढून टाकायच्या आणि हे मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचं एकदम. या पद्धतीने सर्व कडा काढून घ्यायच्या याच्या. त्याच्यामध्ये आपल्याला नाही ठेवायचं आहे, कडा पूर्ण काढायचा आहे आणि याचा आता बारीक दळून घ्यायचं आपल्याला. तिथं कट करून झालं, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ आपण. तिथं आपल्याला तुकडे करून वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटण करायचं याचं, पूर्णपणे बारीक वाटून घ्यायचं. तिथे मी 6 ते 7 ब्रेड घेतले, भरपूर होतात याचे पण. एकदम बारीक असं दळून घेऊ आपण. आपले ब्रेड छान असे बारीक वाटून झाले, ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. तिथे मी एक बाउल घेतले, त्याच्यामध्ये काढायचे, छान असं बारीक वाटून घ्यायचे. एकदम बारीक असं दळून झाले. तर आता याच्यामध्ये दूध पावडर ॲड करायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र आणि याच्यामध्ये दूध टाकून आपण मळून घेऊ. तिथे मी 1 वाटी दूध पावडर घेतली, 5 ते 7 ब्रेड घेतले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध पावडर 1 वाटी ॲड केली याच्यामध्ये. हे छान असं मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये वेलची पूड टाकायची. वेलचीने छान फ्लेवर येतो, त्यामुळे याच्यामध्ये वेलची पूड टाकायची. याच्यामध्ये खायचा सोडा ॲड करायचा, थोडासा टाकायचा आहे, जास्त नाही, अगदी चिमूटभर टाकलं तरी चालेल. हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडं दूध ॲड करायचं आणि आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे, एक सोबत नाही ओतायचं. तर आपल्याला ते छान असा गोळा बनवायचा आहे. दूध थोडं थोडं ओतत चालायचं, त्यानंतरच मळायचं. एक खटी ओताल तर पातळ होईल.
याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करायचं, तर मळायच्या आधीच ॲड करायचं आहे आपल्याला. आणि परत एकदा मळून घेऊ. थोडंसं तूप ॲड करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. तर हे झाकण ठेवून आपण भिजत ठेवू. तर पॅक असं झाकण ठेवायचं आणि भिजत ठेवायचं. तर इथे 10 मिनटं झाले, आपण आता याचे गुलाबजामुन बनवायला घेऊ. छान असं पीठ इथं भिजलं आहे. 10 मिनटं ठेवायचं, जास्त नाही, नाही ठेवलं तरी चालेल. एकदम छान असं पीठ झाले, एकदम सॉफ्ट. त्याचे आता छोटे छोटे गुलाबजामुन बनवून घ्यायचे या पद्धतीने. तर सर्व ह्याच पद्धतीने बनवायचे, जास्त मोठे नाही, छोटेच बनवायचे. फुगल्यानंतर खूप छान होतात ते. ते सर्व गुलाबजामुन बनवून झाले. ते पण या पद्धतीने बनवायचे, छान असे छोटे छोटे बनवायचे, फुगल्यानंतर खूप छान होतात. आता हे तळून घेऊ. गुलाबजामुन तळण्यासाठी मी ते गवरण तूप घेतलं आहे. तूप छान तापून द्यायचे, त्याच्यानंतरच गुलाबजामुन याच्यामध्ये सोडायचे. तर मी आधीच ते तूप तापवायला ठेवलं होतं, जेव्हा आपण गुलाबजामुन बनवत होतो त्याच वेळेस. त्याच्यामध्ये हे गुलाबजामुन आपण सोडून घेऊ. तर तूप छान तापून द्यायचं, त्याच्यानंतर कमी गॅस करायचा आणि छान असे तळून घ्यायचे. सुरुवातीला चांगलं तूप तापलं पाहिजे, तेव्हा सोडायचे याच्यामध्ये. ते एकदम छान असे गुलाबजामुन झाले. तर सुरुवातीलाच गॅस फुल करायचं, त्यानंतर कमी गॅसवर तळून घ्यायचे. तिथे मी सर्व गुलाबजामुन तळून घेतले. ते तर आपण याच्यामध्ये पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी पातेलं ठेवायचं गॅसवर, त्याच्यामध्ये 2 वाट्या साखर टाकते मी. तर इथं 2 वाट्या साखर टाकायची आणि याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं आपल्याला. म्हणजे ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतली 2 वाट्या, ती 1 वाटी पाणी टाकायचं, म्हणजे छान पाक होतो.
त्याच वाटीने मोजून इथे एक वाटी पाणी घेतलं आहे. इथे पाक आपला तयार होतो आहे, कमी गॅसवरच ठेवायचा. तर अजून पाक आपला बनला नाही. तार जर सुटली याला तर पाक बनला, तर अजून वेळ आहे पाक बनण्यासाठी. इथे आपला पाक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आहे आपल्याला इथे. आणि जे गुलाबजाम बनवले ते त्याच्यामध्ये लगेचच ॲड करायचे. म्हणजे छान फुगतात गुलाबजाम अजून पण याच्यामध्ये. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. ते इथे छान असे आपले गुलाबजांबू तयार झाले, पाहू शकता. एकदम झटपट होतात, काही वेळ नाही लागला आणि किती छान दिसत आहे. एकदम परफेक्ट असे गुलाबजांबू झाले. आता हे पाकामध्ये फुगल्यानंतर आणखीन छान दिसतात. तर या पद्धतीने करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.